हाय एव्हरीवन, आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठीपासून बनणारे गूळ खोबऱ्याचे सारण असलेले मऊ लुसलुशीत आणि गणपती बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला तर मग पाहू. यासाठी आपण प्रथम सारण कसे बनवायचे हे पाहूया. त्यासाठी मी खोबरे बारीक चिरून घेतलेले आहे आणि यासोबतच मी एक वाटी गूळ आणि तूप घेतलेले आहे. आता मी हे खोबरे मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. आता आपण सारण कसे बनवायचे ते पाहूया. आता मी शेगडीवर एक पातेले गरम करून घेतलेले आहे आणि त्यात एक चमचा तूप टाकलेले आहे. त्यामुळे काय होतं, सारणाला एक छान चव येते. यात एक वाटी खोबऱ्याचा चव आणखी एक वाटी गूळ हे समप्रमाणात घेत आहे आणि त्याला एकसारखे हलवत राहावे. म्हणजे काय होईल की ते सारण पातेल्याला चिकटणार नाही आणि एकसारखे मिक्स होऊन चांगले भाजले जाईल. थोड्या वेळाने गुळाला पाणी सुटतं पहा, पण ते पाणी पूर्ण आटू द्यायचे म्हणजे सारण सुट्ट होईल. आणि त्यात मी वेलची पावडर घालून घेत आहे म्हणजे सारण सुवासिक होईल. सारणाला सुटलेले पाणी आटून गेले की समजायचे की सारण तयार झाले आहे. आता आपण तांदळाच्या पिठीची उकड कशी काढायची हे पाहूया. यासाठी मी एक वाटी पाणी आणि त्याच प्रमाणात एक वाटी तांदळाची पिठी घेत आहे. शेगडीवर कढई गरम करून घेऊन त्यात एक वाटी पाणी घालून घेते आणि ते पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तूप आणि चवीनुसार एक चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. हे पहा, पाण्याला चांगली उकळी येत आहे. आता मी तांदळाची कुट्टी घालून घेत आहे. हे मिश्रण चांगले एकसारखे हलवत राहायचे म्हणजे कढईला चिकटू द्यायचे नाही आणि त्याच्यात गाठी होऊ द्यायच्या नाही. त्याच्यावर आता मी झाकण ठेवलेले आहे, त्यामुळे ते वाफेवर छान शिजते. ते 3 मिनिटांनंतर कढई खाली उतरून घ्यावी आणि हे गरम गरमच पीठ चांगले मळून घ्यावे म्हणजे त्यात गाठी होऊ देऊन. तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा हे मळू शकता. थोडा पाण्याचा हात लावून घेऊन मी हे पीठ चांगले सरसर मळून घेत आहे. आता आपण ॲक्च्युअल मोदक कसं बनवायचं ते पाहूया. माझ्याकडे हे मोदक बनवायचा साचा आहे. त्या साच्याला मी तेल लावून घेतले आहे आणि पिठाची पारी करून घेऊन मोदकाच्या साच्यात घालून त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे आणि त्याला एकसारखे प्रेस करून घ्यायचे आहे म्हणजे आपला मोदक सुबक दिसेल. आता आपण त्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. अगदी भरगच्च सारण भरून घेऊया आणि वरून त्याला पीठ लावून घ्यायचं आहे. हे पहा, आपला मोदक किती सुंदर सुबक दिसत आहे. छान एकसारख्या त्याला कळ्या पडलेल्या आहेत. आहेत की नाही सुंदर? वा, छान.
अशा पद्धतीनेच आपण आणखीन मोदक बनवून घेत आहोत. हे पहा, हे पारी मी करून घेतलेले आहे, ती साच्यात घालून घेतलेली आहे आणि त्याला एकसारखा आकार देऊन त्यामध्ये सारण भरून घ्यायचे आहे. हे पहा, नवशिकांना तांदळाच्या पिठीची उकड काढणे जरा अवघडच जाते आणि त्यात हाताने पारी करून कळ्या पाडणे त्याहून कठीण. अशा या नवशिक्यांसाठीच मी हा व्हिडिओ तयार केला आहे. हे पहा, हे मी आता हा तिसराही मोदक बनवला आहे आणि त्याला वरून केसर लावून घेतलेले आहे. यापुढे मी शेगडीवर पातेल्यात पाणी गरम करून घेतलेले आहे आणि हे मोदक भरलेली चाळण त्याच्यावर ठेवलेली आहे आणि वरून झाकण ठेवलेले आहे. शेगडीचं टेम्परेचर मीडियम ठेवून ते 10 मिनिटं आपण त्याला वाफ येऊ द्यायची आहे. हे पहा, किती सुंदर सुबक मोदक दिसत आहेत की नाही. असे हे मोदक दिवसभर मऊ लुसलुसीत राहतात. तुम्हीही नक्कीच ट्राय करा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर Pallavi's Desi Delight चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.